नमस्कार. बघा, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण मागच्याच आठवड्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या अकाउंटला विमा आलेला आहे, मात्र तो खूप कमी होता अशी शेतकऱ्यांची तक्रार होती. त्यामुळे शेतकऱ्यांना आता वाढीव विमा मिळणार आहे. पहा काय सविस्तर बातमी आहे. तर शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा विमा भरपाई मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत ही भरपाई मिळणार आहे आणि ती भरपूर शेतकऱ्यांना मिळालीसुद्धा आहे. त्यापैकी आतापर्यंत एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. तर उरलेली भरपाई आठवड्याभरात खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने स्पष्ट सांगितलेले आहे. बघा, राज्य सरकारने आपल्या हिश्श्यातील पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत भरपाई कंपन्यांना द्यावी असा नियम आहे. राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई मिळते. राज्य सरकारने आपल्या हिश्श्यातील पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून विमा भरपाई मिळत आहे. नैसर्गिक स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना द्यावयाची भरपाई निश्चित होत आहे. तसेच ही भरपाई खात्यात जमा होण्यालाही सुरुवात झालेली आहे. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून मिळणार, तसेच इतर सातशे आठ कोटी रुपये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून मिळणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.